मित्रांनो, सातबाऱ्यावरील पिकांची नोंद असो किंवा पिकांची होणारी नुकसान असो, त्याबद्दलच्या माहितीसाठी आपण सरकारकडे एक अपील करतो. त्यासाठी ई पिक पाहणी करणे अत्यावश्यक असते. तर मित्रांनो, 34 जिल्ह्यातील 34 तालुक्यात DCS पद्धतीने ई पिक पाहणी करावी लागणार आहे. तर DCS पद्धत काय आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर ते 34 जिल्हे आणि तालुके कोणते आहेत त्याविषयीची सुद्धा सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण ई पिक पाहणी करण्यासाठी ई पिक पाहणी हे व्हर्जनचं ॲप, मग ते 2.0 असो किंवा 3.0 असो, हे ॲप इन्स्टॉल करतो आणि आपल्या पिकांची पीक पाहणी करून टाकतो, जेणेकरून आपल्या सातबाऱ्यावर पिकांची नोंद व्हावी. तर मित्रांनो, 34 जिल्ह्यामध्ये आता DCS पद्धत वापरण्यात येणार आहे. तर ते तालुके कोणते आहेत ते पुढीलप्रमाणे आहेत. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुका, त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुका, त्यानंतर धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुका, भंडारा जिल्ह्यातील साकोली, वर्धा जिल्ह्यातील कारंजा घा, नाशिक जिल्ह्यातील देवाळा, गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंज, गोंदिया, आमगाव, चंद्रपूर, सिंदेवाही, त्यानंतर रायगड जिल्ह्यातील तळा, रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा, नागपूर जिल्ह्यातील काटोल, त्यानंतर ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ, पालघर जिल्ह्यातील तलासरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला, बीड जिल्ह्यातील वडवणी, लातूर जिल्ह्यातील जळकोट, तर हिंगोली जिल्ह्यामधील औंढा नागनाथ तालुकाचा समावेश आहे. त्यानंतर जालना जिल्ह्यातील बदनापूर, नांदेड जिल्ह्यातील मुदखेड, त्यानंतर परभणी जिल्ह्यातील सोनपेठ यांचा समावेश आहे. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, छत्रपती संभाजीनगरमध्ये फुलंब्री, धाराशिवमध्ये लोहारा, त्यानंतर मित्रांनो कोल्हापूरमध्ये गगनबावडा, सांगलीमध्ये पलूस, त्यानंतर साताऱ्यामध्ये खंडाळा, त्यानंतर अकोला जिल्ह्यातील पातूर, अमरावती जिल्ह्यातील वरुड, त्यानंतर पुणे जिल्ह्यामधील दौंड तालुक्याचा समावेश आहे. तर शेवटी बघूया मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुका, यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस, बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा तालुका, या 34 जिल्ह्यातील 34 तालुक्यांचा यामध्ये DCS पद्धतीने पीक पाहणी करण्यासाठी पहिल्यांदाच निवड झाली आहे. DCS म्हणजे आता सर्वांना प्रश्न पडलेला असेल की DCS म्हणजे काय भानगड आहे नेमकी. तर DCS म्हणजे डिजिटल क्रॉप सर्वे. तर या ई पीक पाहणीच्या माध्यमातून आता केंद्र शासनालासुद्धा आपला ई पीक पाहणी केलेला डाटा ॲक्सेस करता येणार आहे. अगोदर कसं होतं, अगोदर राज्य सरकारपुरताच आपला डाटा म्हणजे ई पीक पाहणी केलेला डाटा हा मर्यादित होता, परंतु आता हा डाटा केंद्र शासनापर्यंतसुद्धा आपण पोहोचू शकतो.